बरं, नेमकी काय घटना झाली? तुम्ही कुठून येत होते आणि कुठे अडवलं पोलिसांनी तुम्हाला?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी एक मराठा सेवक आहे. काल एस पी साहेबांना मीटिंग लावून आम्हाला सर्वांना आवाहन करून सांगितलं होतं की तुमचा बंद शांततेत होऊ द्या. एकीकडे साहेबांना शांततेत बंद ठेवायचा आणि इकडे पोलीस प्रशासनाला लाठीचार्ज करायचा. ह्या गोष्टीचा सर्वप्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नरपासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते. तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठानं बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे हा मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला. त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोराला मारायला लाठी चार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली का?
जवळपास तिथं सहा ते सात पोरांना चार कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, वळ उमटलेले तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या दहा ते बारा मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्यात.
बरं, काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. एस पी साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेत आव्हान आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आव्हान शांततेत आहे.
आता ते दुसरे कुठे आहेत?
मोर चौकामध्ये येथे शांततेचं आवाहन पोरं करत असताना पोलीस प्रशासनानं दादागिरीनं खालीमध्ये गाडीतून खाली उतरून डायरेक्ट न विचारपूस करता पोरांना मारहाण केलेली आहे. पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध. एकीकडे सांगतात सहकार्य करता आणि एकीकडे साहेब मारहाण करतात. दुटप्पी भूमिका आम्हाला ही मान्य नाही.
तुम्ही कुठून येत होते आणि पोलिसांनी तुम्हाला कुठं अडवलं आणि काय मारहाण केली?
आम्ही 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 मोर चौकातून छत्रपती चौकाकडे जात असताना, आम्ही रोडवर उभे असताना आम्हाला पोलीस साहेबांनी, पी एस आय साहेबांनी येऊन आमच्यावर लाठीचार्ज केला. आम्ही कोण्याही दुकानाला फक्त बनू लागलो, बंद करा. आम्ही कोण्याही दुकानावर दगडफेक केलेली नाही आणि आम्ही तिथं आमच्या गाड्या येऊन खाली उतरलो नव्हतो. आम्ही गाड्यावर उभे असता आमच्या दोघा चौकावर लाठीचार्ज साहेबांनी डायरेक्ट येऊन केलेला आहे. आमच्या पाठीवर माळ आहेत, मांडीवर मार आहेत आणि साहेबाला म्हणलो आम्ही चाब्या घेऊ नका, आमच्या गाडीच्या चाब्याही काढून घेतलेल्या आहेत साहेबांनी.
बरं, आता काय मागणी आहे? या पोलिसांवर काय कारवाई?
आम आम्ही पोलिसांनी एकच मागणी आहे की असा जर लाठीचार्ज जा हे करायचा असेल तर आम्हीही गो दगडफेक करल्या मग पुन्हाही त्यांचे हे होईल किंवा कर्मचाऱ्यांनी उद्रेक करू नये, कारण आम्ही शांततेत पार पाडत असताना कर्मचाऱ्यांनी आम्हाला येऊन लाठीचार्ज केलेला आहे.
मराठी म्हणजे काय पाकिस्तान एवढा अत्याचार करायला आमच्यावर पाहिजे. अत्याचार.